पवनचक्कीवरून राडा, पोलिसांची शेतकऱ्याला मारहाण, तांदूळवाडी येथे घडली घटना. धाराशिव जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील तांदूळवाडी येथील एका शेतकऱ्यास पोलिसांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी घडलेली आहे. शेतकऱ्याने पवनचक्कीच्या जागेचा योग्य मोबदला मिळवण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले असता त्यांना त्यांच्या शेतातील उसाने मारहाण केल्याचा दावा प्रत्यक्षदर्शनींनी केलेला आहे. तांदूळवाडी येथील शेतकरी गणेश शेरकर यांच्या शेतात पवनचक्की उभारण्याचे काम सुरू आहे. मात्र त्यांच्या शेजारी झालेल्या दुसऱ्या कंपनीने शेजारी शेतकऱ्यास चांगला मोबदला दिला, तसाच मोबदला मिळवण्याची मागणी शेरकर यांनी केली. मात्र कंपनीने बळाचा प्रयोग केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शेरकर यांच्यासोबत काही स्थानिक सत्ताधारी राजकीय पुढाऱ्यांनी पोलीस उपअधीक्षक स्वप्नील राठोड यांनी त्यांच्या कर्मचाऱ्यासह मारहाण केल्याचा आरोप केला जात आहे. ह्यावरून पोलीस सामान्याच्या रक्षणासाठी की कंपनीच्या हितासाठी असा सवाल आता शेतकऱ्यातून विचारला जात आहे. कारण ह्या पवनचक्कीवरून हा राडा झालेला आहे. पोलिसांनी शेतकऱ्यालाच मारहाण केल्यामुळे आता या घटनेचे पडसाद आता धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील पाहण्यास मिळत आहे. कारण धाराशिव जिल्ह्यातील तांदूळवाडी येथील एका शेतकऱ्यांनी योग्य तो मोबदला कंपनीकडून मिळावा यासाठी आंदोलन सुरू केले होते. मात्र कंपनीने आपल्या बळाचा प्रयोग करून ह्या ठिकाणी काही पोलीस कर्मचाऱ्याला बोलवून ते आंदोलन दडपण्याचे काम केले. मात्र ह्यावेळी आलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी थेट शेतकऱ्यालाच त्याच्या शेतातील उसाने मारहाण केली असल्याचे त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी असलेल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. ह्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाविरोधात संतप्त प्रतिक्रिया देखील उमटताना पाहण्यास मिळत आहे. कारण पोलिसांनी शेतकऱ्याचं संरक्षण करण्याच्या ऐवजी कंपनीचं संरक्षण करण्याचं काम ह्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याकडून केलं जात असल्याचा देखील आरोप ह्या घटनेमुळे आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. ह्या पवनचक्कीच्या वादातून हा राडा झाल्यामुळे शेतकऱ्यांना पोलिसांनी मारहाण केली असल्याचं देखील सांगितलं जात आहे.